MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रेती अभावी अनेकांचे संसार उघड्यावर. राळेगाव तालुक्यातील लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून द्या. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. घरकुल लाभार्थी तसेच विहिरीच्या बांधकामासाठी आणि खाजगी बांधकामाकरिता रेती त्वरित उपलब्ध करून द्या, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, अशा प्रकारचे निवेदन युवा ग्रामीण पत्रकार संघाने दिनांक पंचवीस मार्चला उपविभागीय अधिकारी विशाल खत्री यांना दिले आहे. तालुक्यातील घरकुल लाभार्थी तसेच विहिरीचे लाभार्थी यांना घरकुल आणि विहिरी मंजूर झालेले आहेत. घरकुल मंजूर झाले, परंतु घरकुल बांधण्याकरिता रेती मात्र कुठेही उपलब्ध नाही. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांची घरे ही अपूर्ण अवस्थेत आहे. काही लाभार्थी आपले घर खोलून दुसरीकडे किरायाने वास्तव्य करीत आहे. तसेच काही गरीब लाभार्थी बाजूला साधी झोपडी करून राहत आहे. रेती अभावी अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आहे. सुरू केलेले कामे तसेच पडून आहे. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना तसेच विहिरीच्या आणि खाजगी काम करणाऱ्या लाभार्थ्यांना त्वरित रेती उपलब्ध करून द्या, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा ग्रामीण पत्रकार संघाने उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना दिलेला आहे. यामुळे युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष संजय कारवटकर, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राळेगाव तालुका अध्यक्ष खुशाल वानखेडे, कार्याध्यक्ष उमेश कांबळे, सचिव शशीम कांबळे, उपाध्यक्ष लोकेश दिवे, संघटक गोपीचंद ढाले, कोषाध्यक्ष असलम पठाण, प्रसिद्ध प्रमुख अरविंद कोडापे, सदस्य कैलास कोडापे, शंकर पंधरे, रजत चांदेकर, जगदीश गोबाडे, सूरज ढाले, जितेंद्र खोळे, बंडू भारसकरे, महादेव टेकाम, सूरज पत्रकार उपस्थित होते.
आज आम्ही युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगावच्या वतीने माननीय एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना अ, संपूर्ण राळेगाव तालुक्यातील घरकुल धारकांना रेतीसाठी निवेदन दिले.
रेती उपलब्ध करून द्या.
राळेगाव तालुक्यात अ, जवळपास आठ ते नऊ हजार अ, घरकुलाचं उद्दिष्ट असून अं, उद्दिष्ट आहे, परंतु रेती अभावी त्या गोरगरीब अ, लोकांचे घरकुलं बांधकाम अजूनपर्यंत झालेले नाही. शासनाकडून किंवा पंचायत समिती लेवलवरून त्या घरकुलधारकांना नोटिसा येतात की इतक्या दिवसात घरकुल बांधकाम पूर्ण करा, परंतु रेती नसल्यामुळे ते गोरगरीब अ, रेतीच्या अभावी घरकुल बांधकाम होत नाही. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट म्हणजे रेती तस्कराकडून रेती घेत असताना उच्या दरामध्ये रेती घ्यावी लागते, आठ हजार नऊ हजार, त्यामुळे ते घरकुल पूर्ण होत नाही. तरी आमची शासनाला अशी विनंती आहे आमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगावच्या वतीने अशी विनंती आहे शासनाला की गोरगरीब जनतेला घरकुल स- बांधण्यासाठी अ, कमीत कमी पाच ब्रास रेती उपलब्ध, मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी, अशी आमच्या संघटनेच्या वतीने विनंती आहे.